आणि आत्ताची महत्त्वाची बातमी समोर येते, मुंबईतील अंडरग्राऊंड मेट्रो बंद पडलेली आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, प्रवासी त्यामुळे चांगलेच मोठ्या प्रमाणात खोळंबलेले पाहायला मिळतात. मुंबईतील अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये तांत्रिक बिघाड झालाय. मुंबईच्या कफ परेड स्थानकाजवळ मेट्रो बंद पडलेली आहे अशी माहिती समोर आली आहे. मेट्रोमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे. आपण बघतोय ही दृश्य आहेत, कृपया लक्ष असू द्या. तांत्रिक कारणांमुळे होणाऱ्या विलंबाबद्दल आम्ही दिलगीर आहोत असं म्हणत एक इमर्जन्सी मेसेज हा मेट्रोमधनं देण्यात आलेला आहे. आपण बघतोय आजची तारीख आणि बरोबर दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हा मेसेज पडलेला आहे, ज्या माध्यमातून मुंबईतील अंडरग्राऊंड मेट्रो ही बंद असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. काही तांत्रिक बिघाड आहे आणि त्यामुळेच विलंब होतोय अशी माहिती आता मेट्रोनं दिलेली आहे. मात्र त्यामुळे प्रवाशांचा चांगलाच खोळंबा झालेला आहे. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जुई, काय अधिक माहिती?
अगदीच आपण बघतोय प्रज्ञा की काही महिन्यांपूर्वी पूर्ण क्षमतेने सुरू झालेली जी अंडरग्राऊंड मेट्रो आहे ती आता काही तांत्रिक कारणांमुळे बंद पडली होती. वरळी येथील आचार्य अत्रे चौक स्थानकात तांत्रिक बिघाडामुळे मेट्रोतून प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं होतं. सदर मेट्रो ही आरे ते कफ परेडला जाणारी होती. सिद्धिविनायक स्थानकात मेट्रोचे दरवाजे उघडलेच नाहीत. बराच वेळ प्रवासी आतमध्ये खोळंबले होते, मात्र काही काळानंतर ते दरवाजे उघडले गेले. त्यानंतर मेट्रो वरळी स्थानकावर आली व प्रवाशांना नंतर तिथे देखील खाली उतरवण्यात आले. त्यामुळे ही जी तांत्रिक बिघाड आहे ती दिसून आली आहे या मेट्रोमध्ये. खरं तर मी मगाशी जो उल्लेख केला की काही महिन्यांपूर्वीच पूर्ण क्षमतेने ही मेट्रो सुरू झाली होती आणि त्यातच आता अवघ्या काही महिन्यातच पहिला बिघाड समोर आलाय. आपण पाहतोय की या ही जी पूर्ण क्षमतेने सुरू झाली शेवटचा टप्पा आहे मेट्रोचा, त्या टप्प्यामध्ये बहुतांश प्रवासी प्रवास करणार आहेत. एक मोठा लॉट प्रवाशांचा या शेवटच्या टप्प्यातून प्रवास करतो आणि अशा वेळी म्हणजे कामावर जाण्याची वेळ आहे, अशा जर प्रवाशांना त्रास होत असेल तर मात्र नेमकं प्रवाशांनी काय करायचं, कारण का एकतर ही अंडरग्राऊंड मेट्रो आहे, त्यामध्ये नेटवर्क नसतात फोनला अंडरग्राऊंड मेट्रोला. अशा परिस्थितीमध्ये नेमकं मुंबईकरांनी काय करावं हाच सवाल आता मुंबईकर उपस्थित करतायत. मात्र आता ही मेट्रो सुरळीत झालेली आहे, जो तांत्रिक बिघाड होता तो सोडवण्यात आला आहे आणि पूर्ण क्षमतेने ही मेट्रो सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा.
नक्कीच, त्यामुळे आत्ताची महत्त्वाची बातमी ती म्हणजे ही मेट्रो आता सुरू झालेली आहे. तूर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईतील अंडरग्राऊंड मेट्रो बंद पडलेली होती, प्रवासी बराच काळ खोळंबलेले होते आणि आता मात्र ही मेट्रो सुरू झाल्याची माहिती समोर येते. तब्बल एक तास तांत्रिक बिघाड दुरुस्तीसाठी गेलेला पाहायला मिळतोय.